मॅट क्रमांक 2 वरती चालू कुस्ती संपल्यानंतर पुढील कुस्तीसाठी ताबडतोब तयार राहायचंय. Yogita Patil Jalgaon red costume versus Pratiksha Sutar Pune शहर ब्ल्यू कॉस्ट्युम. मॅट क्रमांक 2.
हे बघा, दोन्ही कोच प्रॉपर किट मध्ये यायचे, शॉर्टवर पैलवान यायचं नाहीये. इकडं पण रेड कॉर्नर फक्त दोनच कोच पाहिजे.
नितीश, बाउट संपली की स्कोर शीट लगेच आलं पाहिजे. पुढची फेरी तयार करायची आहे. संभाजी, कुस्ती संपले की स्कोर शीट पाठवा रेकॉर्डकडे.
हॅलो, मॅट क्रमांक 2 वरती पुढील कुस्तीसाठी तयार राहायचंय. Yogita Patil Jalgaon red costume versus Pratiksha Sutar Pune शहर ब्ल्यू कॉस्ट्युम. त्यानंतर Shruti Bhagat Raigad red costume versus Gauri Dhote Amravati blue costume.
अतिशय अटीतटीची लढत मॅट क्रमांक 1 वर. लाल कुस्तीचा गुणफलक 8 आणि निळ्या कुस्तीगिराचा गुणफलक 4 अशी ही कुस्ती 62 किलोची. जो पहलवान जिंकेन तो सेमीफायनलला प्रवेश करेन. अतिशय आणि पॅशुडीचा 1 पॉइंट रेडला मिळालेला आहे, लाल काश्यूम धारण केलेला पहलवानाला. आणि मॅट क्रमांकावर चालू कुस्तीनंतर कल्याणी मोरे नागपूर रेड काश्यूम आणि काजल पाटील जळगाव ब्ल्यू काश्यूम दोन्ही पहलवान मॅट 8च्या कॉर्नरवर येऊन उभं राहा. चालू कुस्तीनंतर आपली कुस्ती होणार पहलवान. अतिशय सुंदर लढत मॅट क्रमांक 1 वर चालू आहे आणि वेळ समाप्त. संपलेल्या कुस्तीमध्ये वैष्णवी पाटील कल्याण यांचा सेमीफायनल मध्ये प्रवेश.
चला, Kalyani Mohare Nagpur red costume, Kajal Patil Jalgaon blue costume. चला पहलवान लवकर मॅट क्रमांक 1 वर. लाल कुस्तीगीर आपला कोच. आणि 2 गुणाची कमाई लाल कास्ट्यूम धारण केलेल्या पहलवानांनी आणि चीत करण्याचा प्रयत्न लाल कास्ट्यूम पहलवानाचा. परत 2 आणि अतिशय सुंदर भारंदाज, आणखीन एक सुंदर भारंदाज, 2 गुणाची कमाई लाल कास्ट्यूम धारण पहलवानांनी आणि परत 2 गुण आणि टेक्निकल स्पिरिटी लाल कास्ट्यूम 10-0च्या फरकाने लाल कास्ट्यूमचं पहलवान विजयी. संपलेल्या कुस्तीमध्ये कल्याणी मोहरे नागपूर यांचा सेमीफायनल मध्ये प्रवेश. चला, महिला महाराष्ट्र केसरी.